नमस्कार, आज आपण डब्ल्यू एचचे वर्ड्स पाहणार आहोत. आपला इंग्रजी शब्द आहे W H A T, what. त्याचा मराठी अर्थ होतो काय. आपण या इंग्रजी शब्दाचे काही प्रश्न आरोहीला विचारूया. What is your name?
तुझे नाव काय आहे?
What are you doing?
तू काय करत आहेस?
What? You fell down?
काय, तू खाली पडलास?
आपला दुसरा इंग्रजी शब्द आहे W H E N, when. त्याचा मराठी अर्थ होतो केव्हा. When is your birthday?
तुझा वाढदिवस केव्हा आहे?
When are you going to Mumbai?
तू मुंबईला केव्हा जाणार आहेस?
आपला तिसरा इंग्रजी शब्द आहे W H E R E, where. त्याचा मराठी अर्थ होतो कोठे. Where is your house?
तुझे घर कोठे आहे?
Where are you going?
तू कोठे चालली आहेस?
Where is your mother?
तुझी आई कोठे आहे?
आपला चौथा इंग्रजी शब्द आहे W H I C H, which. त्याचा मराठी अर्थ होतो कोणता. Which is your favourite colour?
तुझा आवडता रंग कोणता आहे?
Which is your favourite story?
तुला कोणती गोष्ट आवडते?
Which is your favourite dish?
तुला कोणता पदार्थ आवडतो?
आपला पाचवा इंग्रजी शब्द आहे डब्ल्यू एच ओ, हू. चा मराठी अर्थ होतो कोण. Who is your favourite teacher?
तुझ्या आवडत्या शिक्षिका कोण आहेत?
Who is your best friend?
तुझे तुझी आवडती मैत्रीण कोण आहे?
Who are you?
तू कोण आहेस?
आपला सहावा इंग्रजी शब्द आहे W H O S E, whose. याचा मराठी अर्थ होतो कोणाचे, कोणाचा किंवा कोणाची. Whose book is this?
हे पुस्तक कोणाचे आहे?
Whose name is Krishna?
Krishna नाव कोणाचे आहे?
आपला सातवा इंग्रजी शब्द आहे डब्ल्यू एच वाय, वाय. याचा मराठी अर्थ होतो का.
व्हायची वाक्य तुम्ही कमेंट करून सांगा. धन्यवाद.